बाई आमच्या आहेत ना, मी जेव्हापासून अंगणवाडीत होतो तिथून आम्हाला बाई शिकवतायत. बाईने खूप मारलं सुद्धा आहे आणि खूप शिकवलं सुद्धा आहे. आ हो, श्रवण काय पासून ही आमची शाळा आहे. म्हणजे विचार करा किती मुलं शिकून गेलेत ह्या शाळेत आणि किती मुलं मोठी झालीत. काही लोक सरकारी जॉबला आहेत, काही लोक खूप मोठे बिझनेसमॅन झालेत. तर ह्या शाळेने खूप लोकांना मोठी केले. आमचा रोजचा रोड होता, कारण आम्ही शाळेत यायचो. आणि इथे एक आठवण आहे, इथे STD होती एक. ह्या बिल्डिंग, ह्या घरामध्ये एक STD होती ना इथे. तेव्हा मोबाईल नव्हते, तेव्हा इथे एक STDचं काम होतं. तो बौद्धवाडीमध्ये, आमची सायगाव बौद्धवाडी आहे. तो पूर्ण इकडे वरती ही पूर्ण बौद्धवाडी जाते ह्या साईडला, आणि या साईडला हा मोहल्ला आहे.
मुलांना शाळेतून आणायला येण्याचं कारण म्हणजे हा पाणी.
पाणी. हो, दादा बोलतोय मुलांना म्हणजे दादूला आणायला जाण्याचं कारण म्हणजे हे पाणी.
त्याला जायसाठी मार्गच नाही कोणी.
बघा आता एवढ्या पाण्यात म्हणजे अशा पाण्यात ना तो येणार आहे.
किती पाणी.
सो त्यामुळे कुठे जायचं आता आपण?
आता आपण चाललो मराठी शाळेमध्ये दादूला आणायला, कारण खूप
ओके, बाबूला. बाबू म्हणजे दादू आमचा, दादूला आणायला जातोय. आणि पाऊस बघा, फुल पाऊस आहे.
पाऊस खूप आहे.
आणि मी चाललोय आज. आज तुम्हाला मी माझं गाव दाखवतो, सायगाव गाव कसं आहे आणि किती वाढलंय, म्हणजे खूप घरं आहेत. चला सायगाव गावची आज सैर करतो तुम्हाला. आवाज किती येतोय माहिती नाही, कारण पाऊस खूप आहे.
पुरा जमीन
आणि हे आमचं आकड आहे. आकडावर पण पाणी तुम्ही बघू शकता. पाण्यासाठी आउटलेट कुठेच नाही आहेत.
आमची बारी असते अष्टविनायकची.
हो, इथे अष्टविनायकची आमची हंडी असते.
अंडे अंडे असते.
चलो, पाऊस म्हणजे बघा किती आज पडतोय आमच्याकडे. आणि असं पाऊस बरं झालं पडतोय. मी गावी आल्यापासूनच पडायला लागलाय आणि मला खूप भारी वाटतंय पाऊस पडतोय. पण इकडे तसं बांधून दिला पाहिजे ना, त्या पद्धतीने ना, त्या पद्धतीने आम्ही त्यांना मागितलं होतं जेव्हा पाहणी करायला आले होते तेव्हा, बट ते बोलतात नाही देणार.
हा,
तर बघूया आपण ट्राय करू.
त्या पद्धतीने आहे.
मग
आम्हाला साईडला फक्त पेचून पाणी गेला तरी चालेल.
हा, म्हणजे एक साईडने
हा, दोन साईडने हे करून द्या घराला.
बघू.
आता वरून पाणी येते सगळं.
हो, आणि हा आमचा कुणबी समाज मंदिर जो आता नवीन बनतोय, काम चालू आहे ह्या घराचं सुद्धा.
नवीन
कुणबी समाज मंदिर आहे. आणि आपण जाऊया आता इकडे गावात जाऊया. पाऊस खूप पडतोय आणि मी आलो इकडे पावसातूनच व्हिडिओ बनवायला.
मुलांना शाळेतून.
आणायला येण्याचं कारण म्हणजे हा पाणी.
पाणी. हो, दादा बोलतोय मुलांना म्हणजे दादूला आणायला जाण्याचं कारण म्हणजे हे पाणी.
मला दादूचा मार्गच नाही कोणी.
बघा आता एवढ्या पाण्यात ना, म्हणजे अशा पाण्यात ना तो येणार आहे, सो त्यामुळे आणावं जावं लागतं. आणि मी तुम्हाला ह्याची व्हिडिओ बनवेन, ही पण मी दाखवेन तुम्हाला सगळं आमचं गाव आज मी दाखवेन. आज नाही, परत एकदा पाऊस कमी होईल.
तर आता थोडाच पाऊस आहे, जास्त पाऊस पडला तिथे पाणी असतं कारण.
हो, आता थोडा कमीच आहे, याच्यापेक्षा थोडा अजून पाऊस पडला तर फुल पाणी तुंबतो इथे. चला दाखवतो तुम्हाला आज आमचं गाव दाखवतो मी. काय भारी वाटतोय ना सायगाव गाव पाण्यात. आणि चला जाऊया आता आपण शाळेकडे. हे तका तका बोलतात ह्याला, तक्यात म्हणजे आमच्याकडे तक्यात बोलतात. तर इथे एक गिरण होती, म्हणजे भात दलायची गिरण होती इथे. इथे मी दाखवतोय ना इथे, तर ती आता पूर्ण बंद झाली, पूर्ण ती बंदच पडली. सो आता तिकडे बघा काय झालंय. आणि आता आपण जाऊया. आणि हा मी <laughs> चला जाऊया आता आपण. अंगणवाडी आहे, अंगणवाडीत पोरं आता सध्या काय माहिती नाही. ही कोण आहे, ओळखीची आहे काय? कोण आहे ही, ओळखीची आहे? ओ अरवे, ए अरवे,
हा बाई पण आहे चांगला.
बाई पण आहेत काय?
हा
बाई येऊ काय? नको येऊ. बाई आमच्या आहेत ना, मी जेव्हापासून अंगणवाडीत होतो तिथून आम्हाला बाई शिकवतायत. बाईने खूप मारलं सुद्धा आहे आणि खूप शिकवलं सुद्धा आहे. आ हो, श्रवण काय, श्रवण आरवे काय येत, ते येतात, ते असतात व्हिडिओत. हो मग बाईने खूप मारलंय. बाई किती मारलात आम्हाला? बाई म्हणजे आम्हाला शिकवलंय बाईने, विचार करा. त्या वेळेसपासून बाई अजूनही आहेत आणि खूप शिकवलं सुद्धा आहे आणि खूप प्रेम सुद्धा केलं. चला आता जाऊया आपण तिकडे. फुल पाऊस आहे, मी भिजलो.
पहिला काय इथून पाणी आला काय शाळा लवकर सोडायची.
हो, शाळा लवकर सोडायची.
मग आता आता ब्रिज केला ना, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आला.
हा इथे पूल बांधला आता. हो, नाही तर पहिला इथे पाणी खूप यायचं, सो शाळा लवकर सोडायची आमची.
हा पाऊस पडला का पाणी
पाऊस पडला की इथून पाणी फुल येतं आणि आम्हाला शाळा सोडून द्यायची, अशी गोष्ट होती. चला आपण जाऊया आता मोहल्ल्यात. हा आमचा ह्या साईडला मोहल्ला आणि ह्या साईडला बौद्धवाडी आहे. दाखवतो तुम्हाला आज पूर्ण पावसातूनच तुम्हाला आमचं सायगाव गाव दाखवतो मी. तो बौद्धवाडीमध्ये आमची सायगाव बौद्धवाडी आहे. तो पूर्ण इकडे वरती ही पूर्ण बौद्धवाडी जाते ह्या साईडला, आणि या साईडला हा मोहल्ला आहे. आपण मोहल्ल्यातून जातोय आता. चला, पाऊस आहे आज मोहल्ल्यामध्ये पण. <laughs> पूर्ण मोहल्ला आहे आपला वरून खालपर्यंत. तिकडे हो अली चिकनवाला आहे खाली. आणि आता जाऊया इकडे आपण.
<laughs> असं काय आमचं सायगाव सुंदर सायगाव आहे. आणि पूर्ण ह्या साईडला मोहल्ला, हा पण पूर्ण एरिया आपला मोहल्ल्यातला आहे. तिकडे मस्जिद आहे. चला आता आपण ह्या स्टॉपला जातोय, जो स्टॉप आहे आपला सेकंड स्टॉप, आपला गोवलवाडी स्टॉप, आणि हा इकडचा भाटातला स्टॉप, सेकंड स्टॉप, तिकडे चाललोय आता आपण. आमचा रोजचा रोड होता, कारण आम्ही शाळेत यायचो. आणि इथे एक आठवण आहे, इथे STD होती एक, ह्या बिल्डिंग, ह्या घरामध्ये एक STD होती ना इथे, तेव्हा मोबाईल नव्हते तेव्हा इथे एक STDचं काम होतं. आणि ही उर्दू शाळा आता बंद झाली ना, उर्दू शाळा होती ही तेव्हा, बट
ही नाही, नवीन शाळा तिकडे गेला.
नवीन शाळा तिकडे बांधली, बट ही जुनी शाळा होती ती बंद झाली आता इकडे, आता तिकडे झालेत नवीन मागे, बट ही जुनी शाळा होती आपली उर्दू. पण आलोय सेकंड स्टॉप जो आपला सायगावचा आहे. पहिला स्टॉप तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, आणि हा दुसरा स्टॉप आहे. आणि मी भाटाळी बोलतो ते ही ह्या साईडची पूर्ण भाटातली लोक असं काय. आणि हा दुसरा स्टॉप सायगाव, तो बघा सायगाव नाव आहे, सायगाव. चला, आणि हे आमच्या बांद्रे बाबा म्हणून होते, त्यांचा घर होता.
पहिली बोरिंग होती.
हो, इथे बोरिंग, हे सगळं शाळेची म्हणजे ही आठवण आहे. ही बंद आहे उर्दू शाळा आता, ही नवीन उर्दू शाळा बांधली होती, बट पोरं नाही आहेत, पट नाही आहे, सो बंद आहे ती.
हा, बंद झाली.
ही उर्दू शाळा इकडे होती आणि ही आमची शाळा होती. पहिली ते चौथी मी इथेच ह्या शाळेतच शिकलो होतो. तो आलोय आज शाळेमध्ये, बघूया काय शाळा आहे सध्या. आपली एक व्हिडिओ आहे शाळेवरती, आणि शाळेत पावसाळ्यात शाळेत येणं खूप भारी आहे, मस्तपैकी. चला आपल्या शाळेत ही टाकी सुद्धा जुनीच आहे आणि ही घसरगुंडी आम्ही जेव्हा होतो तेव्हा पण होती. घसरगुंडी आता नवीन लावले, बट त्या काळात पण होती त्यावेळेस. म्हणजे जर तुम्ही मागे जाल 10 वर्ष तर 10-15 वर्ष जास्त. आणि शाळा ही तशीच आहे. ही जी इमारत आहे ही पहिलीवाली, ती पहिल्यापासून तशीच आहे, म्हणजे जुनीच इमारत आहे आणि नवीन इमारत तिकडं बांधले. ही सगळ्यांनाच आनंददायी, प्रेरणादायी असते. खूप सारे गोष्टी आपण शाळेत शिकतो. आपली जीवनाची जडणघडण जी आपण बोलतो ती इथेच होते आणि हीच ती आपली विद्या.
बोलण्यासारखंच म्हणजे मला बोलायलाच नाही होत आहे, कारण आपण इथे शिकलो त्यावेळेस कौलं होती, आता पत्रे त्याचे डागडुजी करून चांगलं केलंय. कारण पहिलं घरं म्हणजे कौलारू होती शाळा आणि हे बेंचेस पण तेव्हा बेंचेस नव्हते, आम्ही खाली जमिनीवर बसायचो. जमीन होती त्यावेळेस, जमीन नाही लादीच होती, बट आम्ही लादीवर बसायचो खाली, बेंचेस नव्हते आणि वरती कौलं होती. आणि इमारत जशी आहे तशीच आहे, पहिली ही जुनीच होती इमारत, ती अजूनही तशीच आहे. आणि ही बघा, मी कधी म्हणजे कारण शाळा आहे ही विद्या, आपण चप्पल बाहेरच काढल्या पाहिजे आणि ती शिस्त पहिल्यापासूनच आहे. तर अशी काय आमची शाळा होती. दादा तू इथं कितवी शिकला? सातवी पर्यंत ना?
सातवी, सातवी, पहिली ते सातवी.
पहिली ते सातवी दादा इथे शिकला. आणि हा सातवीचा वर्ग होता ना, इकडे सातवी, नंतर सहावी, पाचवी आणि नंतर मग तिकडे असे मिळून होते वर्ग सगळे. आणि हे नकाशे पण त्यावेळेस होते.
सर्व मुलं.
तर इकडे पूर्ण गोडाऊन टाईप झालंय.
नाही, अंगणवाडी.
मग काय अंगणवाडी आहे. झेंडावंदन म्हणजे आम्ही जेव्हा 15 ऑगस्ट 26 जानेवारी असायची तेव्हा इथे झेंडावंदनला सकाळी सकाळी यायचो. आठवत आहे माझ्याकडे तेव्हा पोलीसचा ड्रेस होता, पहिली ते चौथीमध्ये पोलीसचा ड्रेस होता आणि तो मी घालायचो आणि इथे यायचो. आणि ही बघा, ही मेन आमची मुतारी, ही जी इथे एक मुतारी आहे ती बघा, ती वाली, ती पहिल्यापासून आहे, पण ती आता तुटले. आणि इकडे ही आता नवीन इमारत आहे, पहिली इथे जुनी होती पूर्ण मोठी, पण ती तोडली आता. आणि इथे मुतारी लागूनच होती. आणि इथे काही काही ऑफिसचा स्टाफ होता. ही वाली जी दिसते ना ती ऑफिस होतं बाईंचं, सरांचं ऑफिस इथे होतं. आणि या ऑफिसच्या त्या साईडला ती मुतारी लागून होती. तर अशी ही इमारत होती. माझे डिजिटल वर्ग खोली. अशी काही शाळा आहे. शाळेचे दिवस खूप भारी होते. श्री छत्रपती शिवाजी विद्या मंदिर. 63 पासून ही शाळा आहे आमची, म्हणजे विचार करा 63 पासून ही आमची शाळा आहे, म्हणजे विचार करा किती मुलं शिकून गेलेत ह्या शाळेत आणि किती मुलं मोठी झालीत. काही लोक सरकारी जॉबला आहेत, काही लोक खूप मोठे बिझनेसमॅन झालेत. तर ह्या शाळेने खूप लोकांना मोठी केले. तर अशी काही ही आमची शाळा क्लास इथूनच सुरुवात झाली होती आणि आज या शाळेत येऊन खूप भारी वाटलं.
हा तर हे सर जा व्यवस्थित जा. चला.
चला जाऊया आपण आता शाळेत. आपण भेटलो आपल्या मराठी शाळेत आहेत, पण एवढीच पोरं राहिली ना.
एवढीच आहे. ती एक मुलगी आहे.
हा
हे आपल्या याची आहे, कातकरी समाजातले ना वरती त्याच्यातले.
हा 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 आधी तसं काय आपली शाळा आहे. मी इथेच शिकलो, पहिली ते चौथी होतो इथे.
हे तू
चला जाऊया आता आपण. चला जाऊया आता आपण घरी जाऊया. पोरं शाळेतली निघाली. चला
चला लाईनीत. शाळा सुटली ना अशीच जात हा चला इथून.
हा का अशी लाईनीत जातात का? दादा येतो त्यांना न्यायला रोज.
चला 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 चला. हे ही बाहेर आली लाईनीच्या.
येते वेळी मोहल्ल्यातून आलो, आता आपण बौद्धवाडीतून जाऊया. पाऊस खूप आहे, मला पूर्ण भिजवले पावसाने.
हे बाबू साईड.
त्याचं झाड बघा, फुलं पूर्ण खाली पडलेत. चला जाऊया आपण. आणि हे भाटाळी, जेव्हा तुम्ही गणपतीमध्ये मी बोललो होतो भाटाळीतले गणपती, तर ही भाटाळी आहे आपली. आणि आता आपण जाऊया. आणि ही बौद्धवाडी.
हा, इकडे आपलं पोस्ट ऑफिस आहे.
हो, आमचं इथे आता पोस्ट ऑफिस ह्या रोडला आहे, तिथे खाली पोस्ट ऑफिस. आणि ही बौद्धवाडी. ही बघा, the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा.
हे बाबू पुढे बघ.
आणि आता आपण बौद्धवाडीत जाऊया. तेव्हा बौद्धवाडीत आम्ही शाळेतून जायचो, इकडूनच यायचो. माझे फ्रेंड्स खूप आहेत. जाऊया आता आपण. बौद्धवाडीतून चाललोय, म्हणजे घरं सगळी बघा कशी आहेत बौद्धवाडीत आपल्या. जाऊयात आपण खाली. लहानपणीची आठवण, बौद्ध पोरं होती ना, बौद्धवाडीतली पोरं सगळी वाजवायची ना इथं, त्यांची बेंजो पार्टी होती.
हो,
तर ह्या अशोक, हो सायकल अशोकच्या घरात वाजवायची पोरं, आणि आम्ही यायचो इथे.
ही सायकली भेटायची आणि चालवायला.
पोरं सगळी बेंजो पार्टी होती त्यांची, बेंजो होते. सो ते वाजवायचे तेव्हा बघायला यायचो. ती एक आठवण आहे माझी. चला म्हणून लवकर शाळा सुटली.
हे पप्पाचे वाटलेस का काय?
दादू भिजतोय या. आता अंगणवाडीला पण घेऊन जातोय आम्ही लोक. चला.
हो.
ए ती बा ताईच गेली, तुला नाही गो आरवी. <laughs>
बा रस्त्याला पाणी बघा, याच्यातनं मुलं कशी येणार पावसात ना.
हो, जर असं पाणी असेल तर पोरं कशी येतील हो का, त्यामुळेच ह्यांना आणायला जायला लागतो दादाला रोज.
हो इकडे बघ, आरती.
दादा रोज येतो आणायला त्यांना, कारण गाड्या असतात, सो यावंच लागतो न्यायला. आणि पाणी बघा, <laughs> या पाण्यातून आम्ही चाललोय त्यांना घेऊन. कसं व्हायचं हो एवढं पाणी असेल तर, आणि काय होईल मला पण नाही माहिती, कधी <laughs> सांगू शकत नाही. गाड्या आल्या तर.
हो भाई.
फायनली घरी आलो आणि अशी आमची शाळेची सफर होती. आता जाऊया. पाऊस बघा, पूर्ण आमची लादी पण भिजले, म्हणजे विचार करा पाऊस खूप आहे.